कणकवली येथे राष्ट्रीय काँग्रेसच्या नूतन कार्यालयाचा शुभारंभ. कणकवली येथे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीचं औचित्य साधून माजी आमदार विजय सावंत यांच्या हस्ते राष्ट्रीय काँग्रेसच्या नूतन कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार विजय सावंत यांच्यासह तालुकाध्यक्ष प्रदीप मांजरेकर, उपजिल्हाध्यक्ष अनिल डेगवेकर, जिल्हा सरचिटणीस प्रवीण वरुणकर, शहराध्यक्ष अजय मोर्ये, युवक तालुकाध्यक्ष अनिकेत दहिबावकर, संतोष टक्के, आयेशा सय्यद, तालुका सचिव संदीप कदम, प्रदीप कुमार जाधव, संतोष तेली, संजय राणे, राजू वर्णे, V. K. Sawant, उत्तम राणे, निलेश मालणकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी सावंत यांना शुभेच्छा दिल्या.
आज बालदिनाचं औचित्य साधून पंडित जवाहरलाल नेहरूंची आज जयंती आहे आणि त्यानिमित्त आज या माननीय माजी आमदार विजयरावजी सावंत यांचं हे कार्यालय रिनोव्हेशन केलं होतं. आता त्याचं आम्ही आज लोकांच्या सेवेसाठी आज सुरुवात करत आहोत.
आज आम्ही आमच्या तालुका काँग्रेस कार्यकर्त्यांतर्फे पंडित नेहरू साहेबांची जयंती साजरी करण्याकरता एकत्र जमलो आहोत. हे तालुका कार्यालय पूर्वी चालू होतं, रिनोव्हेशन करण्याकरता थांबलं होतं. आज पुन्हा रिनोव्हेशन आजच्या तारखेपासून लोकांची सार्वजनिक कामं करण्याकरता आज पुन्हा आम्ही सुरू करत आहोत.